नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर 8, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, 9920602425 किंवा मिलिंद शेलार, 9819816081.
भिवंडी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांची मांडा टिटवाळा येथे प्रचार रॅली. भिवंडी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांची प्रचार रॅली मांडा टिटवाळा परिसरात काढण्यात आली. मांडा पश्चिम पंचवटी येथील प्रचार रॅलीला सुरुवात झाली. प्रभाग क्रमांक 8, 9, 10 तीनही प्रभागात रॅली काढण्यात आली. मोठ्या संख्येने महायुतीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. माजी आमदार नरेंद्र पवार, मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर, भाजपचे ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख राजाभाऊ पातकर, माजी नगरसेवक सुरेश भोईर, माजी उपमहापौर उपेक्षा भोईर, शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील, भाजप शहर अध्यक्ष वरुण पाटील, रिपाईचे टिटवाळा शहर अध्यक्ष विजय भोईर, अरुण गायकवाड, मनसेचे उपशहर अध्यक्ष दिनेश भोय, मधुकर भोईर, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे स्वप्नील सूर्यवंशी तसेच भाजपचे मोहने टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिमान भोईर, जिल्हा सरचिटणीस प्रदीप भोईर, हरीश कांबळे, दीपक कांबळे यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महायुतीचे उमेदवार कपिल पाटील साहेब आगे बढ़ो. टिटवाळा परिसरातील नागरिकांसाठी झालेली कामे, टिटवाळा स्थानकाचे, रेल्वे स्थानकाचे सुशोभीकरण सुरू. टिटवाळा शहराच्या बाजूने जाणारे समृद्धी महामार्ग, बडोदा पनवेल हायवे आपल्या परिसरातून जात आहे. त्या दोन्ही महामार्गाच्या माध्यमातून शहराचा होणारा अखंड विकास हा केवळ पाटील साहेबच करू शकतात, पाटील साहेब करू शकतात.
मध्ये आलो, कुठे येतो का? पुढे जायला लागतंय. हा हा बरं येतो आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.